नमस्कार, मी प्रतिभा. आता हे आहे माझ्या हाती थोडं खोबरं आहे, कारण आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक तांदूळाच्या पिठाचे. तर थोडंसं खोबरं लागतं आपल्याला, त्याच्यासाठी थोडंसं तूप आणि थोडासा गूळ आणि अशा प्रकारे, आणि 2 वाटी तांदूळाचं पीठ. म्हणजे तुम्हाला जेवढं तांदूळाचं पीठ पाहिजे, तुम्हाला जेवढे मोदक बनवायचे आहेत त्याच्या हिशोबाने तुम्ही तांदूळाचं पीठ घ्या. तर इथं मी 2 वाटी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. आता मी खोबरं कढईमध्ये भाजायला ठेवलेलं आहे, कारण भाजून केलेल्या खोबऱ्याचे मोदक खूप छान येतात. आणि ते खोबरं मी आता मिक्सरमधून बारीक काढून घेतलेलं आहे. कढईमध्ये मी थोडंसं तूप टाकलं आणि त्याच्यानंतर बारीक केलेलं खोबरं टाकलं आणि मग किसलेला थोडा गूळ टाकला. आता ते सर्व एकत्र कालवून घ्यायचं आहे आणि थोडासा गूळ त्याच्यामध्ये तो पूर्ण विरघळायचा आहे. विरघळल्यानंतर ते कसं एकदम छान लालसर होते आणि त्याच्यामध्ये ते भरल्यानंतर खूप छान असे मोदक आपले बनतात. तर मी गणपतीच्या वेळेस जेव्हा मोदक बनवते तेव्हा मी तांदूळ दळून आणते, पण म्हटलं या टायमाला बघूया तांदूळाचं पीठ दुकानावरती चांगलं आहे का, पण त्याचे मोदक काही व्यवस्थित बरोबर येतात का बघूया. तर थोडंसं पाणी मी गरम करायला ठेवलं तांदूळाचं पीठ भिजवण्यासाठी, कारण तांदूळाचं पीठ जर गरम पाण्याने आपण भिजवून घेतलं तर त्याचे मोदक एकदम छान आणि नरम मोदक बनतात. आणि ते कसं मग जेव्हा आपण मोदक भरतो तेव्हा मग ते फाटतसुद्धा नाहीत. तर अशा प्रकारे माझं खोबऱ्याचं आणि गुळाचं मिश्रण तयार केलं मी मिक्सरमधून काढून. तर आता हे बघा, 2 वाटी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं तांदूळाचं पीठ पाहिजे त्याच्या हिशोबाने तुम्ही तांदूळाचं पीठ घ्या. तर मी इथे 2 वाटी घेतलेलं आहे आणि हे गरम पाणी त्याच्यामध्ये टाकलं आणि ते गरम पाण्यानं चांगलं व्यवस्थित गरम पाणी मिक्स केलं आणि ते भिजवून घेतलं पूर्ण. थोडं थंड होऊ द्या, कारण चटका लागते ना त्याच्यामुळे. आणि हे बघा, अशा प्रकारे मस्त मी ते पीठ भिजवून घेतलं आणि एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलं, कारण इकडे मोदक आपले तयार होतात आणि दुसरीकडे पाणी तयार होते, गरम होते. मी प्रत्येक वेळेला जेव्हा गणपतीच्या वेळेस मी मोदक बनवते तर माझे मोदक 70, 80, 90 असे मोदक मी बनवते. तर माझ्याकडे मोठं इडलीचं भांडं आहे, तर त्या इडलीच्या भांड्यामध्ये मी 80-90 मोदक बनवते. कारण आपण जर असं जर छोट्या गंजामध्ये पाणी ठेवलं आणि त्याच्यावरती चाळणी ठेवून मोदक बनवले तर असे मोदक बनणारच नाहीत लवकर. तर मग मी इडलीचं मोठ्या भांड्यामध्ये मोदक बनवते, एका टायमाला भरपूर मोदक असे निघतात. तर अशा प्रकारे आता मोदक तयार करून घेऊया आपण आधी सर्व, तोपर्यंत आपलं पाणी गरम होते. मग पाणी गरम झाल्यानंतर त्याच्यावरती एक चाळणी ठेवूया आणि मग त्याच्यावरती मोदक ठेवूया. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच शेअर, कमेंट, लाईक, सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला मग व्हिडिओवरती कंटिन्यू राहा. तर हे बघा, आता माझा मोदक तयार झालेला आहे. आता मी थोडा हा प्लॅस्टिकचा साचा आहे, आता एक साचा मला आता मी घेणार आहे गणपतीच्या वेळेस. याच्यातनं पण मोदक खूप छान मोदक आला, बघा किती सुंदर मोदक आला.
प्लॅस्टिकच्या साच्यामधून पण. आणि अशा प्रकारे आता आपण सगळे मोदक तयार करून घेऊया. हे बघा, माझे पूर्ण मोदक तयार झाले. आता मी चाळणीला थोडंसं तेल लावलेलं आहे, म्हणजे तूप लावलं थोडंसं चाळणीला, कारण ते जास्त चिपकणार नाहीत त्याला. आणि मग ते बघा, गंजावरती पाण्याला उकळी आल्यानंतर मी गंजावरती ठेवलं आणि आता त्याच्यामध्ये सगळे मोदक ठेवलेत आणि त्याच्यावरती झाकण ठेवूया. 15 ते 20 मिनटं तसं वाफेवरती झाल्यानंतर मग मोदक काढून घेऊया. तर हे बघा, माझे मोदक पूर्ण तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. तर मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.